धावत्या शिवशाहीने घेतला पेट, चालक यांच्या सतर्कतेमुळे 44 प्रवासी थोडक्यात बचावले. अकोला. संत गजानन महाराज यांच्या शेगाव येथून अकोल्याकडे निघालेल्या ST महामंडळाच्या भरधाव शिवशाहीने अचानक पेट घेतल्याची घटना आज शनिवार 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रिधोरा परिसरातील अशोक लेलँड वर्कशॉपजवळ घडली. चालकाने प्रसंगावधान दाखवल्याने बसमधील 44 प्रवाशांचे प्राण थोडक्यात बचावले, पण बस मात्र पूर्णपणे जळून खाक झाले. प्राप्त माहितीनुसार अकोला क्रमांक 2 आगारातील MH 09 EM 1792 क्रमांकाची शिवशाही बस सकाळी अकोला येथून शेगावकडे गेली होती. विनावाहक असलेली शिवशाही बस चालक PN Dongre Shegaon येथून परत घेऊन येत असताना महामार्ग क्रमांक 6 रिधोरा नजीकच्या हॉटेल तुषारसमोर अशोक लेलँड वर्कशॉपजवळ बस पोहोचली असता चालकाच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान दाखवत बस थांबवली व सर्व प्रवाशांना धीर देत खाली उतरण्यास सांगितले. तोपर्यंत चालक डोंगरे यांनी अग्निशामक यंत्राद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. पाहता पाहता संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली.
गाड़ी नंबर है 1792, अकोला दो की गाड़ी है. मैं चालक हूँ उसके ऊपर. शेगांव से अकोला आ रहा था बिना वाहक.
क्या हुआ फिर, क्या हुआ?
गाड़ी में बास आ रही, बास आई थी. मैंने गाड़ी खड़ी किया. खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी. फिर पैसेंजर को एसी बंद किया. फिर एसी बंद करने के गाड़ी हैंड ब्रेक बंद किया. सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया. नीचे उतारने के बाद आग बढ़ती बढ़ती गई तो सिलेंडर जला, चार सिलेंडर फोड़े. तो सिलेंडर टैंकर वाले से लिया, वो भी फोड़े. तो बाजू वाले लड़के आए दो तीन, उन्होंने भी सिलेंडर फोड़ा.
अग्निशमक सिलेंडर ना?
हाँ.
हा, असं सांगा ना.
हाँ.
अग्निशामक से प्रवासी को कोई मार नहीं, कुछ नहीं.
कितने कितने प्रवासी थे?
और 44 थे.
अचानक लागली ना?
अचानक.
कहाँ से कहाँ जा रही थी गाड़ी?
शेगांव से अकोला जा.
Thank you.